तर आज सकाळी सकाळी दिदीनं डायरेक्ट चहा हातात आणून दिलाय माझ्या. ती झोप लागली का?
हा, लागली ना.
ए वीरा, ए वीरा, दादू कुठे? दादू हा ते तर वीराला पण आता करमायला लागलं, कारण दादा आणू येलेली आहे. आणि आता मी पुन्हा चाललेलो आहे. मी पुन्हा येईन.
नो.
मी पुन्हा येईन.
No, no, no.
कुठे येईन रे? संगमनेरला. मी पुन्हा येईल. मी आज परत संगमनेरला चाललोय.
No, no, no. Vira करते ना, नो नो नो. सुरज डोलणार नवरदेवाचा.
नवरदेवाचा फोन आलेला आहे. आता नवरदेव काय म्हणतो बघू आपण. लाईव्ह फोन आलाय. बोला.
दाजी, तुम्हाला मी फोन करतो 2-3 दिवसापासून, बुधवारपासून.
दाजीचा फोन कुठं आहे? अमेरिकेला जायला का मग?
काय माहिती अमेरिकेला गेला का कुठं दुसरीकडेच गेला. फोनच लागा ना तुमचा. बुधवारी फोन करीत होतो मी तुम्हाला.
अहो, आपला नंबर 24 तास सर्व्हिस आहे चालू.
नाही तर खरंच 2-3 वेळा फोन केला जवळजवळ. ते पहिल्यांदा केला, लागला नाही. म्हणले 5 एक मिनिटांनी करू.
हा.
असं 5-10 मिनिटांनी 2-3 वेळा फोन केला, पण नाहीच लागला. मग नंतर मला मेसेज पडला होता संध्याकाळचे, असं दुपारी.
हा हा हा.
दुपारी का संध्याकाळी पडला होता. हा, मग म्हटलं आता करू निवांत दाजीन त्यांना फोन.
बोला, कुठपर्यंत आली तयारी?
तयारी आली आता, याला चाललोय संगमनेरला.
हम्म.
थोडं ते हे घेतो ना आता.
चाललंय आता वीराला झोका द्यायचं. वीराला झोपी लावतो आणि कल्टी मारायची मला खरी.
काय करायचंय?
कल्टी.
कल्टी मारायची कुठं?
माझ्या सासऱ्याला, माहेरला.
आधी सासर म्हणायला लागलं.
सासरच म्हणते, मामाचं गाव म्हणून.
हा.
तो भावाला घेऊन चालू त्या संग.
काय गरज नाही. सासर म्हणजे माझ्या सासर. काय सासरी?
मामाचं गाव काय राहत?
मग तिथं काय कोणी तुम्ही पटवून ठेवले का सासर म्हणायला?
अरे, पटून ठेवायला लागते का?
मग असं लग्नाच्या आधी पटवेल मला काय.
आई देवा, माझं लग्न झालं, मामाला पोरं झाली अशी कसं?
तुमचे मामाच नाही मग त्या चुलत मामा अमके तमके सारा.
कोणीच नाही राहिलं जिवंत तिथं, कोणीच नाही म्हातारे
जिवंत अख्खा समनापूर गेले का कुठं?
काय समनापूर नाही मामा आहे.
मामाचे नसले तरी त्या गावातले मी एखादी पटवेलच असेल ना.
आई, फार आरोप अत्यारोप केले नवरे होतो लय मोठे.
मी लय करू शकते.
तुझा नवरा तुला कसं वाटतं?
मी लय आरोप करू शकते तुमच्यावर.
बरं, तुला तुझा नवरा कसं वाटतो का?
लग्नाच्या आधी काय मी पाहिलं होते का वाटायला?
मग मी असं तुझ्याबद्दल म्हणू शकतो, पण मी म्हणू शकत नाही असं.
मग तुम्ही काय सांगले मी म्हणू शकतो?
पण म्हणणार नाही.
तुम्हाला माहिती आहे ना मी कशी.
तुला पण माहिती आहे मी कसं आहे.
पण मी आधी तर तुम्हाला, मला थोडी माहिती तुम्ही आधी कशी होते.
मला काय माहिती?
तुम्हाला मी आत्ता बनवलं असं.
हा. तर मित्रांनो आहे ना, आता आहे ना मी जाणार आहे.
संगमनेरला मामा जत्रा आहे आणि हे झोपी लावायचं आहे पहिलं, नाहीतर मावाला विषय अवघड आहे. काल विरा आम्ही सगळे गेलो होतो सूर्यकाताईच्या घरी आणि तुम्ही बघितलं असेल तो व्हिडिओ. आणि आता मी परत चाललोय बाहेर. मला बोलता येत नाही डायरेक्ट डायरेक्ट बोललो मॅडम डायरेक्ट जाग्या होऊन अशा उठून बसतील त्याच्यामुळं. आणि अशी चालली तयारी ब्लाऊज शिवायची. किती शिवले अशी तू?
10.
अशी ना 10 ब्लाऊज शिवले आतापर्यंत. मम्मीचे 2, दीदीचे 2, तिचे 2, सपूचे, त्याच्यानंतर अजून कोणाचे ग? सूर्यकाचे नाही, सूर्यकाचे तिना तिचे शिवले. म्हणजे आज 6, 7, 8 ब्लाऊज शिवले असं ना, 8 चौघींचे.
काय शिवले?
नाही शिवले, डिझाईन केले ना.
हा, डिझाईन केले.
डिझाईन केले. शिव नाही शिवले तर तुला आज शिवायच लागेल ना आज उद्या.
आज शिवायला ना, आता एकच दिवस राहिला लग्नाला. 2.
2 ते 3 दिवस. तर चला.
अनु दीदीची मेहंदी चालली होती, गावात लगेच हिसाळा आलाय.
तिचे एवढे छान नाही, तुझे लय छान स्टार आले. आहे ना?
कोणता आहे रंग? लगेच रंगणार आहे का?
तू थांब ना, थांब ना, तू थांब ना. ए, स्टार आणला बाई, तो रंगाचं पण काय आहे?
हा.
लगेच हे होता अगं.
नाही चुकला तर नाही, केमिकल राहतात ना त्याच्यात.
लहान पोरांना नाही चांगलं.
अरे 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 अरे, शिवड्या.
शिवड्या बाळा.
आवडतो.
वाव, शू.
आणि ये देखो.
शू नाही.
इसका क्या चल रहा है? यश त्याच्यामुळे यायला कांदा काढ करतो, म्हणतो मावशाला काम सांगा.
अरे, त्याच्या बदले तुला मी रिमोट गाडी घेऊन देणार आहे.
हा, आता यशला भेटली रिमोट गाडी.
रिमोट गाडी भेटणार तुला.
खुश.
तू जर माझं 2च दिवस माझं काम ऐकलं ना.
काय जायचं? इकडून बघ, माझ्या इकडून आहे का?
एकच हातावर गाडायचं.
एकच हात आहे बघ. इकडून आहे का काही?
हवा फुक त्याच्यावर.
आहे का?
तर सुकू दे तिला.
इकून.
इकडून नाही ना.
दे थोडा काढून टिपका, नाही तर तिकं बरोबर ना.
तुला सांगू का, पोरांच्या बाबतीत थोडे तरी नवरे जवळ असते ना.
हा का कशी चालू होते? उलटा ठेव त्याला. ये वीरा, पाय त्या वीरान काय केलं.
काय केलं ग?
आई, याला काय अर्थ आहे का वीरा?
ए, येडिया.
एवढी मेहनत केली. आता मीची उद्या, आता तुझ नंबर छोटी ना तू.
ग वीरा काय?
तू 2 नंबर आहे ना? हा, आता मग आता अनु दीदीचा नंबर संपला का?
बबीनू क्यूट दिसते. आज विराज केन्स नाही विचारले.
काय काढू सांग? मोर काढू का? मोर काढू?
आता आम्ही 10 वेळेस
पुसलाय पुसायचं नाही हा? जर पुसलं तर बघ मग.
10 वेळेस पुसणार, 10 वेळेस काढायला लावणार.
मी कट्टे घेईन मग. माझ्याशी बोलू नको.
बदक आहे का मोर आहे?
ए थांब ना, मोर आहे. द्या मम्मीचं काय ऐकत
मोर आहे का? मोरीने
त्याच्या असे पिसर राहत.
आता मोर झाला का? एक तुरा
कोंबडी वाटती.
नाही ग, मोरच आहे.
विरा कोंबडी काढली मावशी.
ए तू एवढे मोर पाहिजे तरी मोर माहित नाही मम्मीला. थांब अगं थांब ना, नीट काढते ना ती मम्मी नाव ठेवती मग.
मोर किती छान असतो म्हणा मावशी.
त्या बाई ही.
तर ना आज मम्मीने बनवले स्पेशल पावडे. काल अनुष्का दादा आले आणि त्यांच्या आवडीचे पावडे बनवती मम्मी.
दादाच्या अनुष्काच्या आवडीचे पावडे त्यांना खूप आवडते.
आणि इकडे ना पावामध्ये चटणी भरवली, यांचे थोडे बटाटे वडे, इकडे बेसन पीठ, इकडे तेल तापवलंय आणि आता आम्ही खाणार.
अरे अनुष्का तुझ्या आवडीचे पावडे बनवले आणि अनु काढते मेहंदी हातावर.
झाली का अनुची मेहंदी? अनुची मेहंदी झाली.
जरा पाचका करून टाकला दीदी मावशीने तिच्या
काय ग, कमळ काढली बाई मस्त पोरीने.
मारले याचा
कमळ, तू कमळ काढले तर मी आता काय करणार माहिती का तुला?
तू का गुलाब.
गुलाबाच काढ.
आणि ही पोरगी निसती म्हणजे निसती.
काय बोलती आता वडापावची सगळी तयारी मी करून देईल, फक्त मम्मी तळती.
काय मी काय म्हणणार होते सांग?
ही पोरगी नुसती नुसती झोपा काढते.
नाहीच, मी ते म्हणणारच नव्हते. तू कस काय म्हणली?
मग काय म्हणणार होते? What you say?
game पलटला.
मी म्हणणार होते ही पोरगी नुसती नुसती व्हिडिओ मध्ये मध्ये बोलती, हे बोलणार होते मी.
मला वाटलं फोन पाहते.
आणि तू म्हणली <laughs> म्हणजे स्वराच्या मनात चाललं हे
तू म्हणती
म्हणजे तू फोन पाहती.
म्हणजे ही फोन पाहती म्हणजे म्हणून हिला वाटलं का आता ही मला हेच म्हणणार आहे का ही फोन पाहती.
मला ऑफ ही ना ही ऑफ कॅमेरा मला म्हणते तू सारखी फोन पाहते दीदी.
तू खरंच बघती मग, एवढा फोन बघती, एवढा फोन बघती
अक्षरशः माझी झोप नाही.
ऑन
कंटिन्यू दिवस.
तू माझ्याशी भांडण काढू नको, नाही तर लोकांना सांगा नाही माझ्यापेक्षा दुप्पट
कॅमेरा पण बोलली.
मी भांडणार म्हणजे भांडणार.
फोन पाहते.
तू माझी लहानी बहीण आहे, तू ऐकून घेतलाच पाहिजे.
कशात? हा थोडस टेस्ट करून बघ ना, टाकलाय का नाही. ही ना ही लय भांडण करते माझ्याशी.
येस, तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे भांडण करण्याचा.
मग दुपारी रील्स पाठवला ना, जर तुमच्या बहिणीनी भावाने जर तुमच्या कानाखाली मारला असेल तर
मी तो रील्सच वाचला नव्हता, पण हिने काय टाकलं माहिती का व्हॉट्सअप ग्रुपला? ही काय म्हणती माहिती का, तिघी बहिणींवर मी केस करणार आहे, तुम्ही मला लहानपणी खूप मारलं.
थांब. रील्स काय होता? यांनी मला लय टॉर्चर केले, हॅरेसमेंट केली, आता मी यांच्यावर केस करणार, केस.
अरे भाई
आणि अनुष्का कराटे चॅम्पियन कोण आहे तिघीं चौघींमध्ये?
यांनी तिघींनी प्रॉब्लेम काय व्हायचा,
हिनेच केलंय.
मग कोण कराटे चॅम्पियन? तू काय आम्हाला आवरलं?
या दोघी मोठ्या राहायच्या नाही, मला मारून मारून घ्यायच्या आणि वरून म्हणायचे, मम्मी म्हणायची जाऊ दे ते मोठे आहे, आणि सपनाने मारलं का म्हणायची जाऊ दे तिला, आणि मा चांगला पिट्टा पाडून घेतलाय तुम्ही तिघींनी.
आणि ते आता आम्हाला म्हणते आम्ही तुझ्यावर केस करणार आहे.
तुमचं तुमचं आहे ना हेच करणार मी, केस टाकणार तुमच्या कोर्टात जाणार.
हा टाक टाक, आम्ही तुझा प्रूफ देऊ, ही कराटे चॅम्पियन ही आम्हाला आवरणार आहे का?
पण मी रिस्पेक्ट करत होती तुमची, जाऊ दे म्हणायचे ती लहान आहे तुम्ही मोठे आहे म्हणून.
मग आता का नाही करत रिस्पेक्ट? केस करायला
आता आता विषय संपला.
आता मम्मी मला काहीच बोलू शकत नाही. मम्मी लहानपणी मला म्हणायची.
ही पण मावशांवरच पडली पोरगी. आम्ही मजाक मजाक करू राहिलो, पण ही मजाक मजाक मध्ये खरंच व्हॉट्सअपवर म्हणली होती आम्हाला.
नाही, नाही. माझ्याक माझ्याक मी सिरियसली म्हणेल.
दाखव दाखव, तू चॅटिंग दाखव आम्हाला. म्हणते तू ते गिरवर केसच करते.
थांबा.
तो व्हिडिओ काय होता? मी खरंच पाहिलं नव्हता. सपनाने असाच रील्स पाठवला होता वाटतं काहीतरी.
थांबा 2 मिनिटं. ग्रुपची चॅटिंग या बाहेर पाठवला तिला मी आणि म्हणलं तुमच्या तिघींवर
म्हणजे तूच पाठवला होता का? मला वाटलं सपनाने पाठवलाय.
रील्स मी पाठवला आणि तुमच्या तिघींवर केस करणार आहे मी, तुम्ही मला लहानपणी लई मारले.
म्हणजे तुमच्या तिघींवर मी केस करणार आहे. मग मी म्हणलं आम्ही ना पुरावा दाखवू का? ही कराटे चॅम्पियन आहे, ही आम्हाला कस काय मार आवरणार नाही मारायला. <laughs> हीच मारायची आम्हाला.
सगळे सांगते मी किती गरीब आहे.
कोणीच नाही सांगितलं तर.
येस, कोणीच तुझ्या बाजूने नसलं तर काय करशील?
असतीलच. पाच मधून तीन तरी लोक माझ्या बाजूने असतील.
कोणीच नाही, कोणीच नाही. घे चालू ग्रुप मध्ये सगळ्यांना विचार, कोणी
आ?
एक असलं तरी बरं होईल, एक बी नाहीये.
तुझ्या बाजूने. सगळ्यांना माहिती तू एवढी गरीब मुलगी नाही.
वीरा माय बाजूने आहे ना वीरा?
मीरा, तू दीदी मावशी,
तू मावशीच्या बाजूने ना? तिथं आज
तू मावशीच्या बाजूने का मम्मीच्या बाजूने ग? मीरा, तू मावशीच्या बाजूने का मम्मीच्या बाजूने?
अशा टॉपिक मध्ये हात नाही घालीत ते.
Not interested.
Not interested.
तिला माहितीये Mummy नसल्या मावशी जीव लावती, डान्स करती, बरोबर आहे ना वीरा?
तिला विचारणार कोण आवडतं, मम्मी का दीदी मावशी? म्हणते दीदी मावशी आवडती. वीरा, तुला दीदी मावशी आवडते का मम्मी?
बा
थांब.
पापा.
थांब. गेली बाई पोरगी. चला आता आम्ही आज मेहंदी काढणार आहे माझ्या या हातावर.
नाही,
हिच्याकडून काढून घेते मी.
मी नाही देणार का मग. तू आज लय भांडण केले,
बर, मग तू मला काही काम सांग, मग मी सांगन तुला.
तू लय भांडण केलंय. जाऊ दे बा, ब्लाऊज शिवून झालाय तुझ्याकडून.
तू सांग. अजून एक बाकी, एवढं लक्षात ठेव, एक बाकी.
काही नाही, तुझ्या कपाटातून एक ब्लाऊज काढून मॅचिंगचा, सेम मॅचिंगचा ब्लाऊज पण आहे त्याचा, गोल्डन कलरचा त्या बाय तिथं दिसतोय.
मी ना ते आधीच लपून ठेवीन, आधीच लपून ठेवीन. तो रात्रीच फरार करेन,
तू कुठं करणार फरार?
फरार करेन. मैं काय सिक्रेट जागा है लई, सिक्रेट जगह है मेरे पास, सिक्रेट जगह है.
ते सगळे कपाट माहिती मला. कुठंच नाही तुझी सिक्रेट जागा.
तुझ्याच बॅगेत घालून ठेवीन आणि तू माझ्याच बॅग उचकीत बसशील मग.
अगं बाई, लय काळजी ग, उठलंय बा.